हॅलो फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एकदम झटपट असा सुंदरसा मेकअप करून दाखवणार आहे. तर मी गुड वाईब्सचं टोनर घेतलेला आहे. टोनर आपल्याला लावून घ्यायचा आहे. पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर घेतलेलं आहे, ते आपण लावून घेऊया. असं मसाज करून आपल्याला पूर्ण चेहऱ्यावर मॉइश्चरायझर लावून घ्यायचं आहे. एखाद्या वेळेस आपल्याला खूप घाई असते, अशा वेळेस झटपट मेकअप करायचा असेल तर अशा वेळेस अशा प्रकारे तुम्ही करू शकतात. कलर बारचं जेल प्रायमर घेतलेला आहे, प्रायमर घ्यायचा आहे. स्विस ब्युटीचं ल्युमिनेटर घेतलेला आहे, याचा शेड आहे गोल्ड. मेबलिन फिटमीचं फाउंडेशन घेतलं आहे, याचा शेड आहे 230. प्रायमर, ल्युमिनेटर, मेकअप बेस आणि फाउंडेशन आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे स्किनवर अप्लाय करून घेऊया. ब्युटी ब्लेंडरच्या सहाय्याने आपल्याला हे पूर्ण चेहऱ्यावर व्यवस्थित टॅप टॅप करून ब्लेंड करून घ्यायचं आहे. बघा, सगळं एकत्र केल्यानंतर सुद्धा बेस किती सुंदर असा तयार झाला आहे. व्यवस्थित मी हा सगळा बेस लावून घेतलेला आहे. स्विस ब्युटीची आयब्रो पेन्सिल घेतली आहे, लावून घेऊया. आयब्रो आपल्याला पेन्सिल व्यवस्थित असं इथं टोक द्यायचा आहे आणि व्यवस्थित मर्ज करून घेऊया. इथं टोक द्यायचा आहे आणि खाली ब्रशच्या सहाय्याने आपल्याला व्यवस्थित मर्ज करून द्यायचा आहे. कलर सेन्सचा HD powder घेतलेला आहे, आपल्याला प्रेस करून पावडर लावून घ्यायचा आहे. हळूच त्याला टॅप टॅप करून पावडर लावून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा जो पावडर आहे तो साईडला करून घेणार आहोत. रेनेची काजळ पेन्सिल आहे. मेबलिनचं I liner आहे, एकदम बेस्ट असं हे I liner आहे. माय ग्लॅमची लिपस्टिक आहे. मेबलिनचा मस्करा घेतला आहे. मस्करा आपल्याला असा गोल फिरवून घ्यायचा आहे, यामुळे प्रोडक्ट ब्रशवर येतं. आय शॅडो पॅलेट घेत आहे I मॅजिकची. I शॅडोमध्येच मी ब्लश घेत आहे. आपल्याला असं वरून असं खाली असा ब्लश करायचा आहे. इकडंही एकदम हलक्या हाताने मी ब्रश करून घेत आहे.
थोडा मी ब्राऊन शेड घेत आहे. आय बॉलवर लावून घेऊया. इकडेही आपण लावून घेऊया. रेड शेड घेऊया. इकडेही रेड शेड घेऊया. राऊंड राऊंड असं करून लावून घ्यायचं आहे. थोडा लाईट शेड घ्यायचा आहे आणि आय बॉलचा वरती आपल्याला लावून घ्यायचा आहे. गोल्डन शेडने आपल्याला आयब्रोचा खाली गोल्डन शेड लावून घ्यायचा आहे. गोल्डन शिमर घेतलेला आहे, ते आपण लावून घेऊया. मी बोटाच्या सहाय्याने लावून घेत आहे. इनसाइडचा हायलायटर आहे. हायलायटर आपल्याला बोटावर घ्यायचा आहे. क्रीम बेस आहे आणि मी लावून घेत आहे. इकडंही बोटाच्या सहाय्याने आपल्याला मर्ज करून द्यायचं आहे. ओठांच्या वरती, चीनवर, नोजवर आपल्याला हायलायटर लावून घ्यायचा आहे. सुंदरसा असा हा आजचा लुक तयार झालेला आहे.